महाराष्ट्र राज्य सरकारने नव्याने लागू करीत असलेल्या जनसुरक्षा कायद्याच्या नावाखाली पत्रकारांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर निर्बंध लावण्याचा प्रयत्न होत असल्याचा आरोप खामगाव प्रेस क्लब तथा शहर व ग्रामीण पत्रकार संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे. त्यामुळे हा कायदा लागू करण्यात येऊ नये या प्रमुख मागणीचे निवेदन खामगाव प्रेस क्लबच्या वतीने राज्याचे राज्यपाल तथा मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्र्यांकडे देण्यात आले आहे. जर एखाद्या सरकारमधील मंत्री, आमदार किंवा शासकीय अधिकारी यांच्या चुकीच्या प्रकाराबाबत किंवा भ्रष्टाचाराच्या विरोधातील बातमी प्रकाशित केली तर ही बातमी राष्ट्रहिताविरोधी असल्याचे सांगून या बातमीला हटविण्याचा व पत्रकारांवर कारवाई करण्याचा अधिकार या जनसुरक्षा कायद्याअंतर्गत सरकार स्वतःकडे राखून ठेवत असल्याचा आरोप या निवेदनातून करण्यात आला आहे. त्यामुळे सरकारने हा कायदा तात्काळ रद्द करावा व पत्रकारांचा अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा मूळ हक्क त्यांना प्रदान करावा या मागणीसाठी खामगाव प्रेस क्लब खामगावच्या समस्त पदाधिकारी, सदस्य व पत्रकार बांधव तसेच खामगाव शहर व ग्रामीण पत्रकारातील पत्रकारांच्या परिसरातील पत्रकारांच्या विविध संघटनांच्या पदाधिकारी व सदस्यांच्या वतीने प्राथमिक स्तरावर अतिशय शांततेच्या मार्गाने उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत प्रशासनाला हे निवेदन सादर करण्यात आले आहे. MCN news मराठीकरिता शेख अजीज, शेख मोहम्मद, खामगाव.
महाराष्ट्र राज्य सरकारने आता नव्याने पत्रकारांची मुस्कटदाबी करण्याकरिता जनसुरक्षा कायद्याच्या नावाखाली अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर निर्बंध आणणारा कायदा या ठिकाणी लागू करण्याचा मानस या ठिकाणी केलेला आहे. आम्ही संपूर्ण पत्रकार संघटना, समस्त पत्रकार संघटना या कायद्याचा जाहीर निषेध करतो आहे. तात्काळ महाराष्ट्र सरकारनं हा कायदा रद्द करावा, कारण या देशाचा चौथा आधारस्तंभ म्हणून पत्रकारांची ही ओळख आहे आणि त्यांना निर्भीड वातावरणामध्ये पत्रकारिता करावी व सत्य जगासमोर आणण्याकरता त्यांना पाठबळ मिळावं याकरता पत्रकारांना सर्व अधिकार दिलेले आहे. या अधिकारावर हनन करण्याकरता महाराष्ट्र राज्य सरकारनं हा जो अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर आणलेला निर्बंध आहे तो तात्काळ रद्द करण्यात यावा अशी मागणी या ठिकाणी आम्ही करत आहोत.